अनिकेत शर्ट काढून बसतो. आरोहीला लाजल्यासारखं होतं. ती पाण्याचा मग घेऊन त्याचा चेहरा साफ करते आणि झालं म्हणते. अगं तू साबण कुठे लावला आहेस? नीट साफ कर की बोलवू आईला? आरोही मनात म्हणते, आईचं नाव घेऊन मला ब्लॅकमेल करतो का? थांब तुला तर बघतेच मी. ती साबण घेऊन त्याच्या चेहऱ्याला लावते आणि मुद्दाम जोरात रगडते. अगं जरा हळू, मी माणूस आहे, दगड नाही. पण आरोही काही ऐकत नाही. तो त्याच्या चेहऱ्यावर पाणी टाकायला मग कुठे आहे ते शोधत असतो, पण आरोही तो पण लपवून ठेवते. शेवटी तो शॉवर चालू करतो. त्यामुळे आरोही पण भिजते आणि त्याचा चेहरा पण क्लीन होतो. आरोही रागाने त्याच्याकडे बघते आणि बाहेर जात असतेच की अनिकेत तिचा हात पकडतो आणि म्हणतो, अगं पाठ कोण घासून देणार? आरोही त्याच्यावर ओरडते, पाठीवर रसमलाई नाही पडली होती, फक्त तोंडावर पडली होती. तरी पण मला पाठ घासून दे, नाहीतर आईला बोलवतो. आरोही बिचारी शांतपणे पाठ घासून देते. पाठ घासत असताना त्याचं उघडं अंग बघून ती म्हणते, हे माझ्यापेक्षा किती गोरे आहे ना, आणि हसते. अनिकेत तिला म्हणतो, झोपलीस का गं? आधी तर रगडून रगडून धुत होती आणि आता काय झालं, पावर संपली वाटतं. तू मुद्दाम माझ्या अंगावर रसमलाई सांडली ना? नाही, मी मुद्दाम नाही केलं. माझा पाय साडीत अडकला आणि मी पडणारच होते, पण स्वतःला सावरायला गेले तर त्या गडबडीत रसमलाई तुमच्या चेहऱ्यावर पडली. तिचं उत्तर ऐकून तो उठून उभा राहिला आणि तिला भिंतीला टेकवलं आणि त्याच्या दोन्ही हाताच्या मध्ये तिला अडवलं. त्याला एवढ्या जवळ बघून आरोही घाबरली होती. ती त्याला ढकलण्याचा प्रयत्न करत होती, पण तो तसाच उभा होता. ती त्याला हाताने मारू लागली. अनिकेत तिचा हात घट्ट पकडतो. आरोही म्हणते, प्लीज सोडा ना, मला दुखतंय. अनिकेत तिचा हात सोडत नाही, तर अजून जोरात दाबतो. आरोहीला त्रास होत असतो म्हणून ती त्याला नखं टोचते, पण त्याला काही फरक पडत नाही म्हणून त्याच्या पायावर जोरात पाय देते. तिच्या पाय देण्यामुळे त्याला त्रास होतो आणि तो आरोहीचा हात सोडतो. ती बाहेर जाण्याच्या गडबडीत असते तोच अनिकेत तिच्या कमरेमध्ये हात घालून तिला ओढतो. आता ते दोघेही एवढ्या जवळ असतात की त्यांना एकमेकांचे श्वास जाणवतात आणि हार्टबीट पण ऐकू येतात. तसेच एकमेकांना पाहत उभे राहतात. आरोहीच्या लक्षात येतं तसं ती अनिकेतला म्हणते, तू रेपिस्ट आहे. तिचं बोलणं ऐकून अनिकेत म्हणतो, तू वेडी आहेस का गं? रेपिस्ट काय रेपिस्ट? मी कोणत्या अँगलने तुला रेपिस्ट दिसतो गं? आणि तुला माहिती तरी आहे का रेपिस्ट कुणाला म्हणतात ते? एका अबला नारीवर कोणी बळजबरी करत असेल त्याला रेपिस्ट म्हणतात. काय मूर्ख आहेस गं तू, मनाला येईल ते बोलत आहे बावळट कुठली. आणि तो तिला बाजूला करून बाहेर निघून जातो. थोड्या वेळाने फ्रेश होऊन खाली येत असतो. त्याला बघून आई विचारतात, अरे आरोही कुठे आहे? आई ती येते, मला खूप भूक लागली आहे, प्लीज ताट वाढायला घेतेस का? हो चल ये पटकन, मी तुला देते.
त्याला भूक लागल्यामुळे तो जेवण करायला सुरुवात करतो. काही वेळात आरोही येते. ती पण जेवायला बसते. जेवण करता करता आई बाबा आरोहीला कॉलेजबद्दल विचारतात. ती पण त्यांच्या प्रश्नाची उत्तरे देत जेवण करते. आई अनिकेतला पोळी द्यायला जातात. अनिकेत हात पुढे करून पोळी घेतो तर त्याच्या हाताला लागलेलं आईला दिसतं. आई त्याला म्हणतात, बाळा तुझ्या हाताला काय लागलंय? आईच्या बोलण्यामुळे आरोहीच्या चेहऱ्यावर बारा वाजतात. आता हा खडूस काय सांगेल आईला म्हणून तिला टेन्शन येतं. तो आरोहीकडे रागाने बघतो आणि आईला म्हणतो, काही नाही गं आई, हॉस्पिटलमध्ये एका पेशंटने बोचकले, अगदी मांजरसारखी होती ती. त्याचं बोलणं ऐकून आरोही त्याच्याकडे मोठे डोळे करून पाहू लागली आणि मनातच शिव्या देऊ लागली. मी मांजर का? थांब तुला तर बघतेस मी, खडूस कुठला. आई अनिकेतला म्हणतात, नीट बघून बाळा आणि त्याला काहीतरी औषध लाव. हो आई, लावतो. आणि तो रूममध्ये निघून जातो. रूममध्ये आल्यावर जिथे लागले होते तिथे औषध लावतो आणि आरोहीला शिव्या देतो. तोच आरोही पण रूममध्ये येते आणि फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये जाते. फ्रेश होऊन बाहेर येते आणि बेडवर जाऊन बसते. अनिकेत तिला म्हणतो, तू विसरते का तू रोज सोफ्यावर झोपतेस, मग आज इथे बेडवर काय करते? ती रागात त्याच्याकडे पाहत म्हणते, मला सोफ्यावर झोप नाही येत, मग आजपासून मी इथेच झोपणार. आणि ब्लँकेट पांघरून ती झोपून जाते. अनिकेतला काही बोलू देत नाही. अनिकेत पण बेडच्या दुसऱ्या साईडला तोंड करून झोपून जातो. दुसऱ्या दिवशी अनिकेत लवकर उठतो. त्याला हॉस्पिटलमध्ये लवकर जायचं असतं. तो त्याचं आवरत असतो की आरोहीच्या मोबाईलला अलार्म वाजतो. बराच वेळ वाजत असतो पण ती काही उठत नाही. तो अलार्म बंद करायला जाणार की तीच अलार्म बंद करते आणि पुन्हा झोपते. तिच्या अशा वागण्याचं त्याला हसू येतं. ही मांजर झोपेतच चांगली दिसते, नाहीतर जेव्हा जागी असते तेव्हा माझ्यासोबत काही ना काही वाद घालते. तो तिच्याकडे पाहत असतो. तोच दरवाजावर टकटक आवाज येतो. तो दरवाजा ओपन करतो. समोर आई असते. अनु, अरे आरोही उठली का रे? तिला आज कॉलेजला जायचं होतं ना, मग तिने मला उठवायला सांगितले होते. तू उठवतो का तिला? आणि आई निघून जातात. अनिकेत दरवाजा बंद करतो आणि तिच्याकडे पाहतो. स्वतः अलार्म लावते, तो बंद पण करते आणि वरून आईला पण उठवायला सांगते. काय मुलगी आहे ही. अनिकेत तिच्याजवळ जाऊन तिला आवाज देऊ लागला, पण मॅडम काही रिस्पॉन्स देत नव्हत्या. शेवटी त्याने मोबाईलवर मोठ्या आवाजात एक भजन लावलं. त्या आवाजाने ती घाबरून उठली. समोर पाहते तर अनिकेत हसत तिच्याकडे पाहत असतो. तिला त्याचा राग येतो. अनिकेत निघून जातो. आरोही म्हणते, असं सकाळी एवढ्या आवाजात कोणी भजन ऐकतं का? वेडाच आहे हा सडू कुठला. तिचं आवरून ती कॉलेजला निघून गेली. लग्नामुळे कॉलेजला यायला तिला जमले नाही. जवळजवळ एक आठवड्याने ती कॉलेजला आली होती. तिला बघून तिच्या मित्रांना खूप आनंद झाला. मिताली आणि तिच्या गप्पा चालू असतात.
तोच पूरब तिला म्हणतो, आरोही तू एवढ्या दिवस कॉलेजला का नाही आलीस? अरे घरी कार्यक्रम होता ना, मग नाही जमले यायला. त्या दिवसात तुला कुणीतरी खूप मिस केलं आहे. पूरब निखिलकडे पाहत बोलतो. ती म्हणते, मला कुणी मिस केलं? अगं या निखिलने. निखिल गडबडून पूरबकडे पाहतो आणि आरोहीला म्हणतो, अगं हा पूरब काही पण बोलतो. आणि अशाच गप्पा मारत एन्जॉय करतात. अनिकेत त्याच्या केबिनमध्ये बसलेला असतो आणि मोबाईल पाहत असतो. तोच आतमध्ये रोहिणी येते आणि त्याला विचारते, अनु काय करतोय? तो मोबाईलमध्ये पाहतच म्हणतो, काही नाही गं. तिला वाटतं तो तिच्याकडे पाहिल पण तो पाहत नाही. रोहिणी त्याला म्हणते, चल कॅन्टीनमध्ये आपण काहीतरी खाऊन येऊ. हो चल. आणि दोघेही कॅन्टीनमध्ये जातात. त्याचं लक्ष चेतनकडे जातं. तो त्याच्याजवळ जात त्याला म्हणतो, चेतन तू इथे काय करतोय? काही नाही रे, तुलाच भेटायला आलो होतो. तो विषय बदलत म्हणतो, बरं आता आला आहेस तर चल कॅन्टीनला जाऊ, काहीतरी खाऊया. अरे तुम्ही जा, मला थोडं काम आहे, ते मी करतो आणि तुम्हाला जॉईन होतो, ओके? रोहिणी आणि अनिकेत जातच असतात की एक सिस्टर अनिकेतला आवाज देते, सर. तिचा आवाज ऐकून तो थांबतो. सर, हा तुमचा डब्बा तुमच्या घरून आला आहे. तुम्ही सकाळी बिझी होता म्हणून नाही दिला तुम्हाला. निखिल त्याच्याकडे पाहत म्हणतो, तुझं तर मस्त आहे बाबा, तुला काका मावशी टिफिन आणून देतात. तोच सिस्टर बोलते, सर पण आज टिफिन एका मुलीने आणला होता. चेतन त्याच्याकडे आश्चर्याने पाहतो. सिस्टरला विचारतो, ती मुलगी कशी होती दिसायला? सर ती कॉलेज स्टुडंट होती. तुम्ही ओळखता का तिला? नाही, मी तर नाही ओळखत. मग कशावरून हा टिफिन अनिकेत सरांचा आहे? सर मला नाही माहिती ती कोण होती. अनिकेत बोलणार तेवढ्यात ती सिस्टर बोलली, सर ती मुलगी दिसायला खूप सुंदर होती. चेतन अनिकेतकडे पाहतो. अनिकेत म्हणतो, अरे आईने कुणाला तरी पाठवलं असेल टिफिन द्यायला. आता टिफिन आला आहेस तर चल आपण तिघे सोबतच जेवण करूया. रोहिणी म्हणते, अरे आपण कॅन्टीनमध्ये जात होतो ना, मग आता तुला टिफिन खायचा आहे का? हे बघ रोहिणी, माझ्या आईने सकाळी उठून माझ्यासाठी टिफिन बनवला आहे, तो मला वेस्ट नाही करायचा. तो टिफिन घेऊन केबिनमध्ये निघून जातो. रोहिणी आणि चेतन एकमेकांकडे आश्चर्याने पाहत तिथेच उभे राहतात. हॉस्पिटलमध्ये बरीच कामं असतात म्हणून अनिकेतला घरी जायला आज उशीर होतो. घरी आल्यावर त्याच्या रूममध्ये जातो तर आरोही लिहित बसलेली असते. तो फ्रेश होऊन बेडवर पडतो आणि आरोहीकडे एकटक पाहत बसतो. त्याला सिस्टरचे वाक्य आठवते, ती मुलगी खूप सुंदर होती दिसायला. तो मनातच म्हणतो, खरंच सुंदर तर आहेच ही, आणि तिला पाहत झोपून जातो. काही दिवसात आरोहीच्या एक्झाम असतात म्हणून ती खूप मेहनत करून स्टडी करायची. आरोहीची एक्झाम संपली होती. तिला सगळे पेपर चांगले गेले होते. आता कॉलेजला काही दिवस सुट्ट्या होत्या म्हणून सगळ्यांनी मिळून बाहेर कुठेतरी फिरायला जायचं ठरवलं होतं. एक दिवशी रात्री अनिकेत उशिरा आला.
आरोहीचे एक्झाम संपले होते म्हणून ती लवकरच झोपून गेली होती. तो पण फ्रेश होऊन झोपून गेला आणि रात्री दोघं एकमेकांच्या मिठीत आले. आरोही झोपमध्ये होती तर तिला जाणवलं की आपल्या पोटावर काहीतरी जडजड लागत आहे. ती बघते तर अनिकेत तिला मिठी मारून झोपलेला असतो. तिला काही सुचत नाही. तो एवढ्या जवळ असतो की त्याचे श्वास तिच्या गालाला जाणवत असतात, पण त्याच्या वजनाने तिला काहीच हालचाल करता येत नाही. ती त्याला पाहत बसते आणि तिला कधी झोप लागते तिला पण कळत नाही. सकाळी अनिकेत उठतो तर त्याच्या मिठीत ती असते. तो मनातच म्हणतो, अनिकेत तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. चल आता विचार करत इथेच बसणार आहे का? आवर पटकन. ती जर आधी उठली असती तर तिने माझ्याबद्दल काय विचार केला असता? तो सगळं विचार झटकून फ्रेश होण्यासाठी निघून जातो. काही वेळाने आरोहीला जाग येते. ती बघते तर अनिकेत रूममध्ये नसतो. ती पण जास्त विचार न करता फ्रेश होऊन तिचे काम करत असते. हॉस्पिटलमध्ये अनिकेत त्याचं काम करत असतो. तोच तिथे चेतन येतो आणि त्याला सांगतो, अरे या वीकमध्ये मी प्लॅन केला आहे. अनिकेत त्याला विचारतो, कसला प्लॅन? अरे फिरायला जायचा आणि ते पण तुझ्या गावातील फार्म हाऊसला. चेतनचं बोलणं ऐकून रोहिणीला पण खूप आनंद होतो. अनिकेत पण ठीक आहे म्हणतो. चेतन म्हणतो, अरे माझी बहीण आहे ना, तिचे पण काही फ्रेंड्स आपल्यासोबत येतील, कारण त्यांची एक्झाम पण संपली आहे. तर माझी बहीण खूप मागे लागली होती, दादा बाहेर फिरायला जायचा प्लॅन कर ना, म्हणून त्यांना पण सोबत घ्यायचा मी विचार करत होतो. एक्झाम शब्द ऐकताच अनिकेतला आरोहीची आठवण येते आणि त्याला रात्रीचं आठवतं, तिला समजले असेल का मी तिला मिठीत घेऊन झोपलो होतो ते? ती माझ्याबद्दल काय विचार करत असेल? त्या दिवशी तिला जवळ ओढलं तर ती रेपिस्ट म्हणत होती, पण तिच्या मिठीत मला का आवडत होतं? ती जवळ असताना खूप भारी वाटत होतं. अनिकेत तू काय विचार करतोय? अनिकेत चेतनला म्हणतो, चालेल जाऊया आपण आणि तुझी बहीण आणि तिचे फ्रेंड्स. त्याचं बोलणं ऐकून रोहिणीला खूप आनंद होतो. आज ट्रिपला निघायचं असतं. अनिकेत त्याचं आवरून खाली येतो. आई त्याला विचारतात, सगळी तयारी झाली ना? हो आई, सगळं झालं आहे. तो घरात नजर फिरवत आईला म्हणतो, आई बाबा कुठे दिसत नाहीये? अरे ते आरोहीला सोडायला गेले आहे. आरोही कुठे गेली? अरे तिच्या पण एक्झाम संपल्या ना, मग कॉलेजच्या काही फ्रेंड्स मिळून ट्रिपचा प्लॅन केला आहे, ती पण गेली. अनु, आरोहीने तुला सांगितले नाही का ट्रिपबद्दल? नाही आई, आमचं या विषयावर काही बोलणं नाही झालं. म्हणजे मला रात्री यायला उशीर व्हायचा आणि ती झोपून जायची. मला काय वाटतं अनु, तुम्ही दोघं सोबत गेला असता तर किती बरं झालं असतं. म्हणजे तुम्हाला पण एन्जॉय करायला मिळालं असतं, एकमेकांसोबत वेळ घालवायला मिळाला असता. आईचं बोलणं मध्येच तोडत अनिकेत म्हणतो, पुढे कधीतरी प्लॅन करू सोबत जायचा. आता मला उशीर होतोय, मी निघतो. तो आईला मिठी मारतो आणि निघतो. बाबा तिला मितालीच्या घरी सोडतात. मितालीसोबत तिचा भाऊ म्हणजे चेतन असतो. त्याला बघून आरोही विचार करते, या व्यक्तीला कुठेतरी पाहिलं आहे.
तोच चेतन तिच्यासमोर येतो आणि तिला म्हणतो, ओळखले का? आरोहीच्या लक्षात येते, ज्या दिवशी आजीचा ॲक्सिडेंट झाला होता त्या ऑटोमध्ये हाच असतो. हो आठवलं, त्या दिवशीसाठी sorry. Chetan, it's okay, no problem. आता आपण फ्रेंड्स आहोत. आणि तो त्याचा हात पुढे करतो. आरोही पण त्याच्या हातात हात देऊन पुन्हा सॉरी म्हणते. चेतन, बरं चला सगळे, माझे फ्रेंड्स आपली वाट पाहत असतील. आणि हे सगळे कारमध्ये बसतात. थोड्या वेळाने रोहिणीच्या रूमजवळ पोचतात. तिथे अनिकेतची कार उभी होती. कारला बघून आरोहीला समजले ही तर अनिकेतची गाडी आहे, पण इथे काय करतेय? जाऊ दे आरोही, किती विचार करते, त्या खडूसचा विचार बाजूला ठेव आणि मस्त ट्रिप एन्जॉय कर. एक एक करून गाडीत बसले. गाडीत अजून दोन तीन व्यक्ती होती, त्यांची ओळख झाली नव्हती. चेतन म्हणतो, चला तुमची ओळख करून देतो, ही डॉक्टर रोहिणी. रोहिणी मागे वळून सगळ्यांना हॅलो करते. तिला बघून निखिल आणि आरोही डोळे मोठे करून बघतात. त्यांना कॅफेमधील भांडण आठवतं, पण ते हसत एकमेकांना हॅलो बोलतात. अनिकेत फोनवर बोलत असतो आणि चेतन म्हणतो, हा माझा बेस्ट फ्रेंड अनिकेत. अनिकेत मागे वळून सगळ्यांना हॅलो बोलतो आणि त्याचं लक्ष आरोहीकडे जातं. दोघेही एकमेकांना बघून शॉक होतात, पण दाखवत नाही आणि हॅलो बोलतात. नकळत का होईना आरोही आणि अनिकेत सोबतच ट्रिपला जाताय. ट्रिपमध्ये काय काय मज्जा येणार बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.